हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सर्व? सर्व मस्तच असणार. मी सुद्धा मस्त आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी मालती मोहोड. तर आता बाहेर पाऊस पाऊसच चालू आहे. तर आज आहे पावसाचंच वातावरण. तर गेले दोन तीन दिवस लगातारच पाऊस चालू आहे, पण आज खूप जास्त पाऊस आहे आणि आज आहे पोळा. तर सकाळीच आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि माझे कामंसुद्धा लवकर झालेले आहे आज. तर चला म्हटलं एक चांगली सवय लावावी की आता पावसाचं वातावरण आहे तर लवकर कपडे धुवून घेते. तर पाऊस नसला तरी पण लवकर कपडे धुवून बाकीचे कामंसुद्धा लवकर झाले पाहिजे. तर अशी एक सवय लावावी असं वाटत आहे. तर ते म्हणतात ना, एकवीस दिवस कोणतीही एक सवय जर आपण केली तर आपल्याला तशीच सवय लागते. म्हणून चला म्हटलं आपण सुद्धा ट्राय करून बघावं. तर आता ट्राय करत आहे की एकवीस दिवस मी हेच कामं याच टायमाला करायचा प्रयत्न करते. तर तसं होतं आहे का बघू. तर आता किचनसुद्धा क्लीन झालेली आहे जवळपास. तर माझे दोन तीन पोळ्याच टाकायच्या राहिलेल्या होत्या. बघा थोडंच कणिक बाकी आहे. आणि आज पुऱ्या आणि आलूची चटणी हा बेत होता नाश्त्याचा, तर तेच बनवलेलं होतं. तर आता कपडे सुकवायला टाकते, कारण कपडे झालेले आहे ड्राय आणि पावसामुळे कपडे ड्राय नस ड्रायच करावं लागतं, कारण कपडे सुकत नाही, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतं. आणि बघा तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. तर आता थोडासा पाऊस कमी झालेला आहे. तर सकाळपासून अगदी एकसारखा पाऊस चालू होता. तर आज तुम्हाला थोडंसं माझ्याकडचे प्लॅन्टसुद्धा दाखवून देते आणि मला प्लॅन्टची खूप आवड आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्ण ऑल प्लॅन्ट्स मी आज दाखवून देते. आणि घरच्या घरी बघा मी किती सारे प्लॅन्ट्स लावलेले आहे. तर बघा हे आहे कढीपत्त्याचं झाड. बघा हे आहे माझ्याकडचं कढीपत्त्याचं झाड आणि हे बघा मी बाकेटमध्येच लावलेलं आहे याला. तर तसे मी दुसऱ्या माळ्यावर राहते, तर झाडं जमिनीत नाही लावू शकत, त्यामुळे बघा मी आता काहीतरी उपाययोजना म्हणून कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे. आणि शोचे झाडं पण बरेच आहेत, ते या साईडला आहे आणि या साईडला सुद्धा आहे, शोचं झाड आहे आणि याला छान असे फुलं येतात. आणि बरेच असे झाड आहे ज्याचं नावसुद्धा मला माहीत नाही, पण तरीही मार्केटमधून मी घेऊन आलेली आहे आणि लावलेलं आहे. आणि याला याचं नाव माहीत आहे मला, हे आहे बटमोगरा. याला खूप छान असे व्हाईट व्हाईट फुलं येतात. आणि हे बघा इथे सुद्धा किती छान असे फुलं लागलेले आहे. हे सुद्धा शोचंच आहे. आणि झाडांची आवड असल्यामुळे काळजीसुद्धा खूप जास्त घ्यावी लागते. आणि माझ्याकडेच काही म्हशीचा गोठा आहे, त्यामुळे मला मी कोणत्याही प्रकारचं खत याला देत नाही, फक्त माझ्याकडचं शेणखतच याला असते आणि एकदम हेल्दी असतात माझ्याकडचे एनी टाईम झाड. बघा याला किती साऱ्या कळ्या आलेल्या आहे आणि याला बघा किती सारे फुलं आलेले आहे. तर नेहमी मी कढी प नेहमी मी शेणखतच याला देते, तेच माझं खत आहे नेहमीचं आणि दुसरं कोणतंही देत नाही. आणि हेल्दीच असतात झाडं नेहमी. आणि याला कळ खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहे. आणि इथे बघा हजारी मोगरा आहे आणि बघा याला झाड छोटंसंच आहे पण बघा किती छान फुलं आलेले आहे. आणि या साईडला पण बघा छान असे फुलं आलेले आहे. आणि या साईडला मोगऱ्याचं झाड आहे, तर छोट्या छोट्या कुंड्यांमध्येच लावलेलं आहे. आणि इथे कोरफडचं झाड आहे आणि हे बघा किती छान आहे दिसायला, शोचं आहे, शोचं आहे. आणि इथे ही आहे तुळस आहे. आणि इथे बघा हे आहे गुलाबाचं झाड आणि साईडला आहे शोचे झाड आहेत. आणि इकडच्या साईडला बघा हे सुद्धा शोचंच आहे आणि साईडला गुलाबाचं आहे आणि गुलाबाचे भरपूर आहेत असे. आणि इथे बघा गुलाबाला किती छान फुलं आलेले आहे आणि जास्त तर गुलाबाचे आहेत आणि शोचे पण आहेत. इथे सुद्धा ते लावलेलं आहे, शोचंच आहे. आणि ह्या ज्या कुंड्या तुम्हाला दिसत आहे तर ह्या मी संपूर्ण कुंड्या विकत नाही आणलेल्या आहे. तर बघा मी तुम्हाला जवळून दाखवते की ही आहे तेलाची कॅन आणि याला मी आकारामध्ये अशी कट करून जेवढे माझ्याकडे अवेलेबल होत्या तेवढ्या सगळ्या मी अशा प्रकारे याला छान असा आकारात कट करून छान कलरिंग करून आणि कलरिंग केल्यानंतर त्याच्यावर छान अशी डिझाईन करून बघा इतकं छान असं केलेलं आहे. आणि व्हिडिओ बघ बघता बघता व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची बटन प्रेस करून द्या. आणि इकडच्या साईडला सुद्धा आहे, जे माझ्या चॅनलवर असतील ते नक्की सबस्क्राईब करून द्या. आणि हे बघा इकडच्या साईडला बोर मिरची आहे, तर ही मिरची खूप जास्त तिखट आहे, तुम्हाला दिसायला छोटी वाटत आहे पण मी ट्राय केलेली आहे, खूप तिखट आहे. आपल्या सामान्य मिरच्या ज्या असतात नेहमीच्या रेग्युलर त्याच्यापेक्षा ही खूप दुप्पट तिप्पट पटीने खूप तिखट आहे. आणि माझ्याकडे ही अशी लागलेली आहे, तर ही सुद्धा छोट्याशाच कुंडीमध्ये आहे, तेलाच्या कॅनेमध्येच आहे. आणि अशा भरपूर कॅना मी लावून घेतलेल्या आहे. दुरून तुम्हाला एकदा कॅमेरा दाखवते, तर बघा अशा प्रकारे आहे. आणि ही बघा ही तुळशी किती हिरवीगार आहे, एकदम फ्रेश फ्रेश. आणि या साईडला सुद्धा हे सुद्धा शोचच आहे आणि याला छोटे छोटे असे फुलं आलेले आहे. आणि इकडच्या साईडला हे आहे लाजाळूचं झाड आहे. तर बरेच दिवस झाले मला झाडांची कटिंग करायची होती तर होत नाही आहे, माझं टाइम नाही मिळत आहे. आणि या साईडला मनी प्लांटचं झाड आहे, तर इकडे मनी प्लांट लावलेला आहे.
आणि हे सुद्धा शोचंच आहे, हे पण शोचंच आहे आणि हे पण शोचंच आहे. आणि हे सुद्धा तेलाच्या कॅनमध्येच आहे. आणि इकडच्या साईडला असे बघा हेल्दी हेल्दी हिरवे हिरवे तर अशा प्रकारे आहे. आणि हे आहे माझं फेवरेट क्रिसमस ट्री. तर बघा हे सुद्धा छोट्या कुंडीमध्येच लावलेलं आहे. माझ्याकडे एक रिकामा डबा होता तर त्याला कट करूनच लावलेला आहे. तर जवळपास आता तीन वर्ष झालेले आहे या झाडाला. तर बघा किती छान झालेलं आहे. आणि समोर बघा हँगिंगला सुद्धा, हँगिंगवाला पण बघा किती छान वाटत आहे. आणि तिथे तिकडच्या साईडला असे हँगिंगचे तीन चार लावलेले आहे. आणि हे बघा हे सुद्धा इकडच्या साईडला शोचच आहे. आणि इथे बघा आणि याला सुद्धा खूप छान असे फुलं आलेले आहे. आणि या क्रिसमस ट्रीच्या झाडावरती त्याला असं साईडला लावलेलं आहे, कारण हा वेल वेल टाईप आहे, तर हा असा ग्रिलवरून न्यायचा आहे मला. तर कसं वाटलं माझं छोटंसं गार्डन तुम्हाला? तर टेरेसवरच आहे हे, म्हणजे वरच राहतो आम्ही, तर तिथेच आहे. तर अशा प्रकारे इकडच्या साईडला सुद्धा अशा प्रकारे लावले आहे. हे सु-, हे तर मी टोपलीतच लावलेलं आहे. आणि हे बघा किती छान असं. आणि इथे सुद्धा आहे खूप सारे असे झेंडूचे झाडं लागलेले आहे. तर बघा आता दिवाळी येत आहे, तर दिवाळीच्या महिन्यामध्ये खूप जास्त फुलं याला येणार आहे, कारण खूप जास्त लागलेले आहे. आणि एकदम हिरवगार आहे सगळीकडे. आणि हे एक झाड आहे, तर हे भाजीचं झाड आहे, तर याला खूप मोठं झालेलं आहे असं हे, त्याची हाईट खूप वाढलेली आहे. आणि इकडच्या साईडला असा अशा प्रकारे डी आय वाय केलेला आहे मी. आणि दिसायला बघा इतका छान वाटत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आणि इकडच्या साईडला सुद्धा झेंडूचे झाड आहे. आणि हे आहे मिरचीचं झाड आणि सांबार पालक असं लावलेलं आहे घरच्या घरी. तर झाडांची आवड असल्यामुळे झाडं खूप जास्त लावलेले आहे. आणि हे बघा खिडकीला किती छान लुक आलेला आहे. तर माझ्याकडे वेस्ट असं काहीच जात नाही. तर असं अशा प्रकारे घरी माझ्याकडे एक हो डब्याचं साईडला असं तुटलेलं अशी होते, तर त्यालाच मी अशा प्रकारे यूज केलेला आहे. आणि अशा प्रकारे आणि एक खिडकीमध्ये तर हे आहे पाण्याच्या बॉटल आपल्या, ह्यासुद्धा वेस्ट नाही घालवल्या मी, अशा प्रकारे याचासुद्धा यूज केला आहे. आणि हे आपल्या लिक्विडच्या आहे बॉटल्स, तर याला कलरिंग करून याला डिझाईन केली छान. आणि बघा याचं लुक किती छान आलेला आहे. आणि अशा प्रकारे इथे खिडकीत ठेवलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय, thanks.